सिमा ताई नांदेडकर. तर माझ्या YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. तर बघा, हे इकडं मी लावलं होतं तोरण, पण पडलं खाली, कारण हे चिकटपट्टी मी लावली होती ना. हे बघा, हे चिकटपट्टी आहे ना, अशी लावली होती, पण पडलं हे का दिसते का? तर त्यासाठी मी लावण्यासाठी खूप छान मस्त घेऊन आलेली आहे बघा. तुम्हाला दाखवते मी. तर आता कशानं इथं तोरण लावते, तुम्ही बघा. हे बघा, मी हे घेऊन आले तोरण लावण्यासाठी आणि अँगल आहे ते खेळ मध्ये आपण जे खिळा वगैरे लावताना तर खिळ्याची गरज नाही आपल्याला लावायची. तर हे बघा, हे असे दोन आले, तर हे 10 आहेत आणि हे 10 आहेत, हे 10 आहेत आणि हे 10 आहेत. चला आता लावूया, आता आपण हे टाकू. तर हे बघा, ह्याला स्टिकर असते. हे बघा, स्टिकर असते, तसं स्टिकर काढायचं आणि इथं लावायचं. हे बघा, ठीक आहे. दुसरं पण लावून घेते. खूप छान आहे, खिळे मारायची गरज नाही आपल्याला. हे काढून टाकते. खूप वजन घेते हे. तुम्ही काय पण लावू शकता, कपडे पण अडकू शकता. एकदा मी चिपकलं ना तर ते निघत नाही बरं का, सांभाळून लावा. पटकन लावूया आपण याच्यामध्ये. हे बघा किती इझी लागलं है ना. आणि हे बघा, इकडे बघा, ह्याला केस वगैरे सगळे चिपकले येतात. आणि हे किती मी मजबूत लावलं तरी पण खाली पडू लागले होते, केस वगैरे पण चिपकले त्याला. तर बघा किती इझी लागले, छान दिसते ना. आता हे लावूया आपण, ठीक आहे. आता ह्यावरच आता आपल्याला असं लावून नंतर असं लटकून टाकायचं. तुम्ही बघू शकता चिकटपट्टी वगैरे काहीच नाहीये, फक्त एका 3 अँगल ना लागले.
इथे एक दुसरं लावावं लागेल, दोन लावावं लागेल तर छान दिसेल. हा, तर बघू शकता किती छान दिसायला लागले. आणि आता हे पडणार नाही, काहीच नाही, एकदम मजबूत लागले, हे की नाही? आणि ह्याचं पण काम आहे. आता जर तुमच्याकडे फोटो वगैरे असेल ना तर तुम्ही हे फोटोसाठी पण उपयोग करू शकता. तर इकडे या. हे 10 पाकिट आले, तर हे 10 आहेत बघा, हे असे अँगल. आणि हे पण 10 आले होते, हे पण 10 आले. तर खूप स्वस्त आहे. हे जी लिंक मी मध्ये देते तुम्हाला, ठीक आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता.
description
ठीक आहे. तर बघा किचनमध्ये पण लावलंय मी, खिळा वगैरे मारायची गरज नाही लागली मला. बघा हे बघा, कपडे पण अडकू शकता, किती पण जड असू द्या, हे पडणार नाही, खूप गच्च बसलंय हे. आणि हे किचनचा कपडा आहे, पण त्याने हात वगैरे वल्ला झाला तर आपल्याला असं पुसता येईल. खूप छान आहे, तर नक्कीच घ्या तुम्ही. बघा दिसते काय खिळा वगैरे मारलेला, आणि आपली घराची लादी पण खराब नाही झाली, काहीच नाही झाली, है की नाही? तर चहा वगैरे झाला माझा, आता स्वयंपाकाची तयारी लागते. आता मी भेंडीची भाजी आणि चपात्या बनवणार आहे. तर लावला आता हे लटकन, आता पडणार नाही बघा, मस्त बसले पक्का एकदम. तर तहान लागली मला, पाणी पिते. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, लाईक करा बरं का. दिवाळी कशी चालली तुमची नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. ऊन पडायला लागले, मग त्यांनी गरमी व्हायला लागली इकडं जास्त, तर ताण ताण जीव होते. आणि पंखा पण बंद केला होता व्हिडिओसाठी, तर गरमी पण व्हायली इकडं जास्त. तर तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि चला इथंच मी ब्लॉग खतम करते. तर काळजी घ्या आणि तुमची दिवाळी कशी चालली नक्कीच सांगा. आणि हे घ्या बरं का खिळे, खूप चांगले आहेत, आपल्याला खिळा वगैरे मारायची गरज लागत नाही आणि आपल्या भीती पण खराब होत नाहीत, काय नाही. तर त्याची लिंक मी आहे ना खाली देते, तुम्ही तिथून घेऊ शकता, एकदम स्वस्त आहे. ठीक आहे, तर चला बाय, काळजी घ्या, बाय.